नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी आणि 10वी बोर्ड परीक्षा विद्यार्थ्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि या परीक्षेचे आता निकाल येण्याच्या संदर्भात सर्व विद्यार्थी वाट पाहत असणार आहेत. परंतु हे निकाल जे जाहीर होणार आहेत त्यापूर्वी, नमस्कार शिक्षक मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून विभागीय सचिवांसाठी एक पत्र आलेलं आहे आणि ते पत्र आपल्या सर्वांपर्यंतही पोहोचलेलं असणार आहे. 19 मार्च 2025 रोजी हे परिपत्रक आलं आणि या परिपत्रकामध्ये विषय होता फेब्रुवारी मार्च 2025 माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 10वी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी विद्यार्थ्यांच्या APAAR ID नोंदवून घेण्याबाबत. तर हे पत्र तुम्ही वाचलेलं असेल तर त्या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की माध्यमिक प्रमाणपत्र 10वी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी फेब्रुवारी मार्च 2025ला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना निकालाच्या वेळी डिजिलॉकरमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका उपलब्ध करून द्यायच्या आहेत. म्हणजे ह्या वर्षीचा जो निकाल आहे तो निकाल ऑफलाईन आपल्याकडं गुणपत्रक तर येतंच विद्यार्थ्यांना वाटण्यासाठी, पण त्याच्या आधी ते डिजिलॉकरमध्येही विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकणार आहे. तर त्याकरता विद्यार्थ्यांना APAAR ID ची नोंद आपल्याला बोर्ड वेबसाईटवरती करायची आहे. तर ती सूचना ह्या ठिकाणी दिसते पहा. APAAR ID नोंदवणीकरता राज्य मंडळाचे संकेतस्थळ www.mahhsscboard.in वर APAAR ID अपडेटची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर बऱ्याचशा शिक्षकांनी ती ओपन करून पाहिली असेल, पण काही अजून शिक्षकांना माहीत नाही की नक्की याचं काय करायचं आहे. APAAR ID फक्त तयार नाही करायची आपल्याला, तर ते बोर्डाच्या वेबसाईटवरती जिथं आपण 20 मार्क भरले प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रत्येक विषयाचे, जिथं बोर्डाचे फॉर्म भरले अगदी तिथंच पुन्हा एक APAAR IDची लिंक पण आलेली आहे. तिथं तुम्हाला ते APAAR ID प्रत्येक विद्यार्थ्याचे भरायचे. तर बी प्रॅक्टिकल आपण तिथं जाऊन पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी पहा अजून काय सूचना आहे त्याच्यामध्ये. दिनांक 11/4 म्हणजे 11 एप्रिलपर्यंत ज्या प्रविष्ट विद्यार्थी झालेले आहे, ज्यांचे आपण फॉर्म भरलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांचा APAAR ID उपलब्ध आहे, त्यांची नोंद करण्यात यावी. तर याबाबत आपल्या कक्षेतील सर्व मान्यताप्राप्त शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना सूचना देण्यात यावी, कळवण्यात यावी आणि त्याचा अहवाल जो आहे तो राज्य मंडळ कार्यालयाला सादर करायला सांगितलं आहे ते विभागीय सचिवांना. तर इथं पहा खाली म्हटलेलं आहे की सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय जे आहे ते नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार यांच्यासाठीचा उल्लेख या ठिकाणी दिसतो. परंतु सर्वच जे विभाग आहे त्या सगळ्या विभागांना हे काम करायचंच आहे. पत्र मात्र ह्या विभागाचं आपल्याकडं आलेलं आहे, तर बाकीच्याही विभागांचे पत्र आलेले आहेत प्रत्येक शाळा महाविद्यालयांच्या प्राचार्यांना, तर ते पाहून घ्या. तर यांनी इथं सूचना केली की तुम्हाला ती सगळी माहिती दिलेली आहे. तर आपण प्रत्यक्ष जाऊन पाहूयात बोर्डच्या वेबसाईटवरती खरंच ही लिंक आलेली आहे का आणि तिथं कशा पद्धतीने ID आपल्याला फिल करायचा आहे. तर आपण आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे. महा HSC बोर्डच्या आपण वेबसाईटवरती गेलो की तिथं HSC म्हणजे 12वीचे आवेदनपत्र आपण जिथून भरले त्याच्यावरती क्लिक करायचं आणि लॉग इन करायचं. 10वीचे जर SSCचे असतील तर त्यांनी ह्या ठिकाणी आवेदनपत्र भरलेले आहेत, त्यांनी या लिंकवरती क्लिक करायचे. मी 12वीचे दाखवतो म्हणून HSCवरती क्लिक करतो आहे. याच्यावरती आपण लॉग इन करून आतमध्ये एंट्री केली की तुम्हाला नेहमीप्रमाणे आपला हे डॅशबोर्ड या ठिकाणी दिसतो, ज्यामध्ये एक हेडिंग सुरुवातीला इथं आता येलो कलरमध्ये हायलाईट केलेली आपल्याला दिसते. ती एकदा पाहूयात काय आहे, कारण ते हायलाईट अशा पद्धतीने केले की प्रत्येकाचं लक्ष जावं आणि ती पहिली या वेबसाईटवरती तुम्ही वाचन करावे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने म्हटले बा, HSC APAAR ID last updation date is 11/4/2025. म्हणजे HSC APAAR ID update करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 11/4/2025 आहे. म्हणजे आपल्याकडे अजूनही वेळ आहे, एक 10-15 दिवसाचा वेळ आपल्याकडं उपलब्ध आहे, तोपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे. तर याच्यामध्ये ते कुठे मिळणार आहे तुम्हाला लिंक आपल्याला शोधायची आहे. ती लिंकसाठी ॲप्लिकेशन ही जी टॅब आहे त्यावरती क्लिक करायचं. ह्या ॲप्लिकेशन टॅबवरती क्लिक केलं की बरीचशी आपण ह्यामधले ऑप्शन वापरलेले आहेत. Manage college profile, exam application इथून भरले आपण, एलिजिबिलिटी क्रायटेरिया ज्या विद्यार्थ्यांना गरजेचा होतो तो इथून भरला आहे, अप्रूव्ह कॉलेज प्रोफाईल इथून केलेले आहेत, इलिजिबिलिटी सर्टिफिकेट ज्या विद्यार्थ्यांची काढली ती इथून नोंदवली, ॲडमिट कार्ड आपण करेक्शन इथून केली आणि त्याच्या खाली अगदी अपार ID अपडेशनची एक टॅब नवीन आलेली आहे. जे बोर्डाने पत्रात म्हटलेलं होतं ती टॅब तुम्हाला ह्या ठिकाणी दिसणार आहे. त्यावरती क्लिक करूयात, म्हणजे आपल्याला नक्की पुढं काय आहे ते कळेल. तर पहा, अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर समोर डिव्हिजन बोर्डाचं नाव येतं आहे, इंडेक्स नंबर येतो तुमच्या महाविद्यालयाचा, ॲप्लिकेशन नंबर विद्यार्थ्यांचे येत आहेत जे आपण दिलेले होते ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांचे सीट नंबरही त्याच्या खाली येत आहेत, त्या बरोबर समोर फुल नेम आहे त्या विद्यार्थ्याचं, जेणेकरून सीट नंबर वाईज आणि तुमच्या मुलाच्या नावानुसार ते तुम्हाला कळणार आहे. आणि पुढं APAAR ID मात्र आपल्याला एकही दिसत नाही आहे, कारण आपण तो भरलेलाच नाही आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याचे APAAR ID आता सध्या तयार आहेत त्यांच्यासमोर ॲक्शन बटन आहे, त्या ॲक्शन बटनवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. जेव्हा आपण ॲक्शन बटनवरती क्लिक करू तेव्हा इथं APAAR ID टाकण्यासाठी तुम्हाला टॅब दिसते, तिथं तुम्हाला तो काय त्याचा APAAR ID असेल तो ID टाकायचा आहे आणि अपडेटवरती क्लिक करायचं आहे. असं काम तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याचं सेपरेट करावं लागणार आहे. पूर्ण शाळेचं एकदम करता येईल का, तो एक प्रश्न बऱ्याच शिक्षकांच्या मनामध्ये येणार आहे. तर त्यासाठी पहा, APAAR IDच्या टॅबमध्ये गेल्यानंतर इथं डाउनलोड CVC असा एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक केलं की ही फाईल मला वाटते तुमची एक्सेलमध्ये अपलोड होईल, डाउनलोड होईल, सॉरी. ती डाउनलोड झाल्यानंतर त्या फाईलमध्ये तुम्ही सर्वांचे APAAR ID एकाच वेळी टाकू शकणार आहात. ओके, तर सॉरी, ते टॅब मात्र ह्या ठिकाणी काम करत नाही आहे सध्या, तर काम नाही करत, नाहीच आहे, मेसेज येतो आहे, म्हणजे तो ऑप्शन आता तुम्हाला नाही, प्रत्येकाचं तुम्हाला वैयक्तिकच काम करावं लागणार आहे, जेवढे काही विद्यार्थी असतील तेवढे. तर अशा प्रकारे हे एक आणखी काम बोर्डाकडून आपल्या शिक्षकांसाठी आलेलं दिसतंय. तर मला वाटतंय आपण आता ते काम करणं गरजेचं आहे, कारण इथं ते येऊन समोर पडलेलं आहे, समोर आलेलं आहे. मग ते आपलं काम आहे का? आता आम्हाला पेपर आहेत, आम्हाला बाकीची कामं आहेत, 11वीच्या परीक्षा आहे, सुपरविजन आहे, त्यांचे पेपर आहेत, हे सगळं काम असलं तरी देखील आता बोर्डाच्या ह्या वेबसाईटवरती काम करणं आपल्याला गरजेचं आहे. तर त्याचं टेन्शन न घेता मला वाटते सर्व शिक्षकांनी लवकरात लवकर हे काम कंप्लीट करून घ्यावं, जसं आपल्याला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये, म्हणजे तुमचं ह्या ठिकाणी हा एक महत्त्वाचा प्रश्न ह्या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. तर मला वाटतंय आपल्या सर्वांना ही सूचना समजलेली असणार आहे. आपण काहींना तर काम पण याच्यावरती सुरू केलेले असेल, माहिती पण घेतली असेल आणि सगळं काम देखील झालेलं असेल, पण काही शिक्षक मित्र आहेत आपले की त्यांना माहीत नसेल ही गोष्ट, तर त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपण ही सर्व व्यवस्थित माहिती विचारात घेऊन हे काम कंप्लीट करावं. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्की तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.